तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित New English School and Junior College Bargaon Pimpri विद्यालयातील चिरंजीव ओमकार विठ्ठल भापकर व कुमारी प्रतीक्षा अनिल उगले यांची अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत आयोजित शालेय क्रीडा राज्यस्तरीय स्पर्धा पुणे येथील बालेवाडी येथे आयोजित केल्या गेल्या होत्या. त्यात या दोन्ही खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याने गुरुवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी त्यांचा सन्मान करण्यात आला. या उत्कृष्ट कामगिरीबाबत या विद्यार्थ्यांना साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीणजी जोशी सर, सेक्रेटरी मिलिंद पांडे सर, तसेच प्रशासन अधिकारी संदीप पांडे सर व प्रशासन अधिकारी व विद्यालयाचे प्राचार्य अशोक बागुल सर, उपप्राचार्य देवनपल्ली सर, पर्यवेक्षिका शेख मॅडम, ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज गंगा सर व विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच राज्यस्तरीय स्पर्धेसाठी देखील नेत्रदीपक यश मिळो अशा आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. या दोन्ही खेळाडू विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन विद्यालयाचे क्रीडा शिक्षक V V Jadhav, V N Jadhav तसेच एस एस शेख यांनी केल्याने यावेळी त्यांचाही सन्मान करण्यात आला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपल्या विद्यालयातील प्रतीक्षा उगले आणि ओंकार भापकर या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं नावलौकिक संपूर्ण राज्यात नव्हे तर आता भारतभर ते करणार आहे, त्याच्यासाठी त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे मी या दोन्हीही विद्यार्थ्यांना, प्रतीक्षा आणि ओंकार यांना साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोड ही आपली संस्था आणि न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बारागाव पिंपरी हे आपलं विद्यालय, या विद्यालयाचे आम्ही सर्व घटक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीने या दोन्ही विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. पुढेही त्यांनी अशाच प्रकारचं आपलं कर्तृत्व दाखवावं आणि पुन्हा नवीन काहीतरी विक्रम आपल्या पंचक्रोशीमध्ये स्थापित करावं अशी आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छांची गरज आहे. याविषयीची बरीच माहिती युएन उगले सरांनी दिलेली आहे, आता ती पुन्हा रिपीट करू नये असं मला वाटतं. एक महत्वाचं मला सांगावं वाटतं की आपण शारीरिक शिक्षण या विषयाकडे खूप दुर्लक्ष करतो. पीटीचा तास असतो, काही मुलं ग्राउंडवर झाडाखाली बसलेले असतात, काही वर्गात अभ्यास करत असतात.
साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ आणि बारागाव पिंपरी ज्युनियर कॉलेज येथे प्रतीक्षा उगले आणि ओमकार भापकर या दोन मुलांनी बांबू उडीमध्ये राष्ट्रीय लेवलला त्यांची निवड झाली. तर त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्याकडून ही सराव करून घेण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांवर होती त्यांनी खूप व्यवस्थित सराव करून त्यांना एवढ्या मोठ्या लेवलला पाठवलं. तर शिक्षकांचं पण खूप खूप अभिनंदन. असेच विद्यार्थी त्यांनी घडवत राहावा. शिक्षण म्हणजे नुसतं शिकवणं हे पण नाही, तर क्रीडा किंवा शारीरिक शिक्षण हा विषय असतो, याच्यात पण त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या शाळेचं नाव वाढलं पाहिजे हे प्रत्येक शिक्षकांनी करून घेणं गरजेचं आहे आणि ते खरं उतरले यामुळं त्या शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन आणि यांना दोघांना मी शुभेच्छा देऊन असंच शाळेचं नाव लौकिक करावा ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
शिक्षण प्रसारक मंडळ संचलित New English School and Junior College Bargaon Pimpri या विद्यालयामध्ये विविध क्षेत्रांमध्ये ह्या विद्यालयाची घोडदौड ही असतेच. एन एम एस परीक्षा असेल, एम टी एस असेल, नवोदय असेल, बारावी दहावीचा निकाल असेल, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा New English School and Junior College हे विद्यालय मागे नाही. या विद्यालयामध्ये ग्रामीण भागामधून या ठिकाणी मुलींचा क्रिकेटचा संघ हा सुद्धा या वर्षाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये स्टेट लेवलवरती, राज्य पातळीवरती नेतृत्व करणार आहे. त्याचबरोबर आताच एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान पुणे येथे बालेवाडी या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये या विद्यालयाचे दोन विद्यार्थी जे आहेत हे राज्य पातळीवरती निवडले गेलेले आहेत. त्यांनी स्टेट लेवलवरती विद्यालयाचं नेतृत्व केलं आणि त्या ठिकाणी त्यांना यश अशा प्रकारचं संपादन झालेलं आहे. त्यामध्ये प्रतीक्षा उगले आणि ओमकार भापकर हे दोन विद्यार्थी, या दोन विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे यश संपादन केलेलं आहे. आणि म्हणून या दोन विद्यार्थ्यांना आमच्या विभागाचे या ठिकाणी क्रीडा विभागाचे Jadhav V V sir, Jadhav V N sir आणि शेख सर यांचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य बागुल सर या ठिकाणी मुलांना वेळ त्यांचं मनोबल वाढावं, उंचावं उंचावावं आणि म्हणून वेळच्या वेळी या विद्यार्थ्यांना त्यांचे मार्गदर्शन लाभतं. एकूणच या विद्यालयाचा संपूर्ण स्टाफ, संस्थेचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला या स्पर्धांमध्ये निश्चितच असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी या सर्वांच्या मार्गदर्शनामधून विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षिका, ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज आणि शिक्षक वृंद या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य या ठिकाणी लाभतं आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या विद्यालयाला अशा प्रकारचं घवघवीत यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. पुढील वाटचालीसाठी या दोन्ही विद्यार्थ्यांना, ओमकार भापकर आणि प्रतीक्षा अनिल उगले या दोन्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आमच्या विद्यालयाकडून, या परिसरातील नागरिकांकडून, संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी पुढचं यश संपादन करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना अशा प्रकारे यश संपादन व्हावं अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्वांनी या शुभेच्छा देऊया.
English School and Junior College Baragaon Pimpri या विद्यालयाचे दोन विद्यार्थी चिरंजीव ओमकार विठ्ठल भापकर आणि कुमारी प्रतीक्षा अनिल उगले हे दोन विद्यार्थी आहेत ज्यांनी राष्ट्रीय पातळीवर ज्यांची बांबू उडी अर्थातच पोल व्हॉल्ट या खेळ प्रकारात निवड झालेली आहे. विद्यालयाच्या वतीने प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज, सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीने मी या दोन्ही विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस त्यांच्या भावी वाटचालीस सर्वांच्या वतीनं पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.